आज आपल्या सर्वांच्या घरी गौरीचं आगमन होणार आहे. गौरीला भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. गौरीच्या नैवेद्याच्या ताटात गौरीला आवडणारी शेपूची भाजी केली जाते. ती कशी करायची ते पाहूया. शेपूच्या भाजीची एक जुडी घेऊन निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकलं. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि सात आठ मिरच्याचे बारीक तुकडे करून टाकले. फोडणी झाल्यानंतर बारीक चिरलेली शेपूची भाजी त्या फोडणीमध्ये टाकली. भाजीला एक वाफ आल्यानंतर चवीसाठी मीठ टाकलं. मीठ व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर भाजीला एक वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्ध वाटी मुगाची डाळ टाकली आणि मुगाची डाळ टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा वाटी जाड शेंगदाण्याचं कूट मी टाकलेलं आहे. याच्यामुळे भाजी व्यवस्थित मिळून येते. अशा प्रकारे शेपूची भाजी जी गौरीला आवडते ती मी केलेली आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता ही भाजी मी काढून घेते आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारची भाजी नक्की करा. धन्यवाद.